6 महिन्याचं बाळ म्हणजे आईच्या दुधाबरोबर घन आहार म्हणजे सॉलिड फूड सुरू करण्याचा योग्य काळ असतो. या वयामध्ये बाळाचं पोट आणि पचनसंस्था थोडी मजबूत झालेली असते, त्यामुळे हळूहळू नवीन पदार्थ ओळख करून देता येतात. खाली पूर्ण मार्गदर्शन दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर 6 महिन्याच्या बाळाला सुरुवात कधी आणि कशी करावी जेवण देण्यासाठी? बाळ 6 महिने पूर्ण झाल्यावरच घन आहार सुरू करावा. पहिल्या काही दिवसात एक दिवसातून एक वेळच थोडा आहार द्यावा. नवीन पदार्थ एका वेळी एकच द्यावा आणि 3 दिवस त्यांचं निरीक्षण करावं, म्हणजेच त्यांना ॲलर्जी, जुलाब, उलटी किंवा मग स्किनवर काही फोड वगैरे इत्यादी काही होत नाही ना ते पाहावं. सुरुवातीला बाळाला थोडा पातळ आणि मऊ आहार द्यावा, चमच्याने सहज गिळता येईल असा. सुरुवातीचे आहार पर्याय: भाताची पेज पातळ करून द्यावी, थोडा गाळून, मीठ किंवा साखर अजिबात टाकायचं नाही. मुगाच्या डाळीची पेज भातासोबत शिजवून मऊ करून गाळलेली. रवा पेज, सुजी खीर थोडी पातळ, साखर मीठ नको. तांदूळ डाळ मिश्रण पेज, खिचडी सुरुवातीला फक्त डाळीचा सुगंध ओळखण्यासाठी. फळांचा गर, सफरचंद, केळं, नाशपती वाफवून गाळून द्या. भाज्यांचा गर, गाजर, भोपळा, बटाटा वाफवून गाळलेला. लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी: मीठ, साखर, मध किंवा मसाले अजिबात वापरू नका. प्रत्येक नवीन पदार्थ दिल्यानंतर 2-3 दिवस त्याची सहनशक्ती पहा. बाळाला जबरदस्तीने खाऊ घालू नका. अजूनही आईचं दूध हे मुख्य अन्न आहे. घन आहार फक्त पूरक आहे. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. चमचा, भांडी उकडून वापरा.
उदाहरणार्थ वेळापत्रक. पहिला महिना वेळ आहार. सकाळी आईचं दूध, दुपारी 2 ते 3 चमचे भाताची पेज, संध्याकाळी आईचं दूध, रात्री आईचं दूध. हळूहळू पुढील महिन्यामध्ये आहाराचे प्रमाण आणि विविधता वाढवता येते. 7व्या महिन्यापासून थोडं घट्ट आणि मिसळलेलं अन्न सुरू करता येईल. 6 ते 12 महिन्यापर्यंत बाळाचा संपूर्ण आहार चार्ट. महिन्यानुसार आहाराची वाढ आणि विविधता दाखवलेली आहे. हा चार्ट आईच्या दुधासोबत पूरक आहारासाठी योग्य आहे. 6 महिने सुरुवात टप्पा. दिवसातून एक वेळ, प्रमाण 2 ते 3 चमचे. पदार्थ: भाताची पेज, मुगाच्या डाळीची पेज, वाफवलेला सफरचंद, केळ्यांचा गर, गाजर, भोपळा, बटाटा यांचा गर. टीप: साखर, मीठ, मसाले नको. आईचं दूध मुख्य राहील. 7 महिने चव ओळख टप्पा. दिवसातून 2 वेळा, प्रमाण 4 ते 6 चमचे. पदार्थ: डाळ, भात, खिचडी पातळ करून, रवा पेज, सुजी खीर, वाफवलेले फळ, सफरचंद, नाशपती, केळ, वाफवलेल्या भाज्या, गाजर, लौकी, भोपळा, थोडं तूप 1 ते 2 थेंब. टीप: बाळाला चमच्याने खायला शिकवायचं सुरू करा. 8व्या महिन्यामध्ये विविधता टप्पा. दिवसातून 3 वेळा, प्रमाण अर्धा वाटीपर्यंत. पदार्थ: थोडी घट्ट खिचडी, भात, मुगाच्या डाळीची आणि तूप टाकून, रवा किंवा दलियाची पेज.
वाफवलेली आणि मॅश केलेली फळं, थोडं पनीर चुरून, थोडं उकडलेलं अंड्याचं पिवळं भाग, व्हाईट नको. टीप: बाळ हाताने अन्न पकडून बघू दे, सेल्फ फीडिंग सुरू होऊ शकतं. 9 महिने पोषण वाढ टप्पा. दिवसातून 3 वेळा हलके स्नॅक्स, प्रमाण 3/4 वाटीपर्यंत म्हणजेच पाऊण वाटी. पदार्थ भाज्यांसह खिचडी, दही घरचं बनवलेलं, बाहेरचं नको, उकडलेली डाळ, फळं स्मॅश केलेली, पनीर, रवा इडली, रागी पेज, थोडं गव्हाचं दलिया. टीप: बाळाला पाणी थोडं थोडं द्या, उकळून थंड केलेलं. 10 ते 12 महिने घरगुती जेवणात प्रवेश टप्पा. दिवसातून 3 वेळा 2 स्नॅक्स, प्रमाण 1 लहान वाटीपर्यंत. पदार्थ घट्ट खिचडी, उपमा, इडली, पोहे, डाळ भात, दही भात हे पदार्थ तुम्ही देऊ शकता. भाज्या छोट्या तुकड्यात, फळं केळी, पपई, सफरचंद इत्यादी. पनीर, रवा डोसा, रागी पेज, गव्हाचं दलिया प्लस दूध. टीप: बाळ जवळपास घरचं अन्न खाऊ शकतं, पण अजूनही कमी मीठ मसाल्यामध्ये. महत्त्वाच्या गोष्टी: प्रत्येक नवीन पदार्थ 3 दिवस निरीक्षणाखाली द्या. पाणी नेहमी उकळून थंड केलेलं द्या. बाळाचं पोट भरलं की जबरदस्ती अजिबात करू नका. बऱ्याचदा आयांना काय असते की आपल्या मुलांनी भरपूर खाल्लं पाहिजे म्हणून जबरदस्ती करतात, तर तसं अजिबात करू नका. आईचं दूध 1 वर्ष पूर्ण होईपर्यंत द्यावं.
स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. तर ही होती बाळासंबंधीची आहाराविषयीची माहिती. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आवर्जून सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला मला नक्की आवडेल. वरील माहितीपैकी कोणती माहिती सर्वात जास्त महत्त्वाची, उपयोगाची आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या तुमच्या बाळाची. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. See you again tomorrow. Till then, bye bye. Take care. Have a